तुम्हाला कार घ्यायची आहे का नवीन टीव्ही? तर जरा थांबा, कारण या दिवाळीत केंद्र सरकार देणार आहे लोकांना मोठं गिफ्ट. आता जीएसटी दरात मोठा बदल केलाय. रोजच्या वस्तूंपासून ते इलेक्ट्रॉनिक्स आणि कारपर्यंत सगळं होऊ शकतं स्वस्त. पण प्रश्न असा आहे, हा बदल कधी लागू होईल, किती बचत होणार आणि विरोधी पक्ष काय म्हणतोय? चला सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी विहंग ठाकूर. भारतामध्ये वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटी हा अप्रत्यक्ष कर प्रणालीचा कणा आहे. दोन हजार सतरामध्ये लागू झाल्यापासून आजपर्यंत यात अनेक बदल झाले. ग्राहकांना दिलासा देणारे दरकपात निर्णय झाले आणि महसुली वाढीसाठी काही वस्तूंवर करही वाढवला गेला. आता मात्र जीएसटीचे संपूर्ण स्लॅब बदलण्याच्या दिशेनं मोठा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. पण त्यासाठी जीएसटी स्लॅब आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. सध्या जीएसटीचे चार स्लॅब आहेत: पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. कार, इलेक्ट्रॉनिक्स, सिमेंट यासारख्या वस्तूंवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागू आहे. अनेक रोजच्या वस्तूंवर बारा टक्के. सरकार आता हे बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब रद्द करून फक्त पाच आणि अठरा टक्के ठेवणार आहे. लक्झरी वस्तूंवर वेगळा असा चाळीस टक्के स्लॅब असेल. जीएसटी कौन्सिलच्या मंत्र्यांच्या गटानं हा प्रस्ताव मंजूर केलाय. मंत्री गटाने केंद्राच्या प्रस्तावाला आम्ही समर्थन देऊ असं म्हटलंय. पण काही राज्यांनी आक्षेप सुद्धा घेतलाय, पण बहुतेक राज्य सहमत आहेत. जीओएम म्हणजेच ग्रुप ऑफ मिनिस्टर अशा जटिल मुद्द्यांवर चर्चा करून शिफारसी करतात. मोदींनी पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावरून जाहीर केलं की या दिवाळीत मोठं गिफ्ट मिळणार आहे. Next generation G S T reforms येत आहे. थोडक्यात काय, सामान्य लोकांसाठी टॅक्स कमी करू, रोजच्या वस्तू स्वस्त करू असं त्यांनी सांगितलं. याचा थेट फायदा तुमच्या दैनंदिन वस्तूंपासून सुरू होईल, जे तुम्हाला रोज खरेदी करता येईल, जसं की अन्नधान्य, स्नॅक्स, घरगुती वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स आणि अगदी लहान उपकरणं सुद्धा आता स्वस्त होणार आहेत. पीएम मोदींनी यावर विशेष भर दिलाय की या सुधारणा सामान्य लोकांच्या खिशासाठी आहेत आणि त्यामुळे महागाईचा भार कमी होईल, खरेदीसाठी उत्साह वाढेल आणि दिवाळीच्या उत्साहात जनतेला आर्थिक दिलासा मिळेल. या सुधारणा फक्त सध्या होत असलेल्या बाजारभावांवर परिणाम करतील असं नाही, तर भविष्यातील खरेदी निर्णयांवरही थेट परिणाम करतील. तर आता नजर टाकूया जीएसटी स्लॅबमध्ये कोणता बदल झालाय आणि कोणत्या वस्तूंवरील जीएसटी स्लॅब बदललाय तो. काही वस्तूंवर पूर्वी बारा टक्के असलेला जीएसटी कर आता पाच टक्के होणार आहे. त्या वस्तू कोणत्या आहेत ते पाहूयात. सुकामेवा, ब्रँडेड नमकीन, टूथपेस्ट, साबण, hair oil, antibiotics, pain killer, processed food, snacks, frozen भाज्या, कंडेन्स्ड मिल्क, काही मोबाईल, काही कम्प्युटर, त्यासोबत शिलाई machine, pressure cooker, geyser, non electric water filter, electric iron, vacuum cleaner, लस, H I V T B kits, cycle, pre fabricated building, कृषी यंत्रसामुग्री, सोलर वॉटर हीटर.
अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के कर लागू होणाऱ्या वस्तू कोणत्या ते आता पाहूयात. Cement, beauty products, chocolate, readymix concrete, T V, fridge, washing machine, A C, dishwasher, private aircraft, protein आणि coffee syrup, plastic products, rubber tyre, aluminium foil. आता यावर विरोधी पक्षांचं काय म्हणणं आहे ते पाहूया. विरोधी पक्षशासित काही राज्यांनी याला विरोध केलाय. राज्यांना महसुली तोटा किती होईल आणि त्याची भरपाई कशी होणार याचं स्पष्ट उत्तर या राज्यांना हवंय, पण केंद्राच्या प्रस्तावात त्याचा उल्लेख नाही. आम्ही केंद्राकडे याबाबत स्पष्टता मागितली आहे असं काही राज्य सरकारांचं म्हणणं आहे. जीएसटीचा नवा स्लॅब लागू होण्याची ही पुढची प्रक्रिया कशी पार पडेल ते पाहूयात. जीओएमची शिफारस आता जीएसटी काउन्सिलमध्ये जाईल. काउन्सिलमध्ये केंद्र आणि सगळ्या राज्यांचे अर्थमंत्री असतात. पंच्याहत्तर टक्के बहुमत मिळालं तर निर्णय पास होईल. पास झाल्यावर कायदेशीर प्रक्रिया, नोटिफिकेशन, व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना माहिती दिली जाईल. मग प्रश्न हा आहे तर हा नवा जीएसटी दर कधीपर्यंत लागू होईल? तर पुढची जीएसटी काउन्सिलची बैठक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होईल, तेव्हा जीएसटीचा नवा स्लॅब लागू होण्याची शक्यता आहे. थोडक्यात नवा जीएसटी स्लॅब ग्राहकांसाठी रोजच्या वस्तूंपासून कार, टीव्ही पर्यंत थेट बचत होणार आहे. फेस्टिवल सीझनमध्ये डिस्काउंट आणि टॅक्स कट आणि डबल फायदा होईल. म्हणूनच थोडे दिवस थांबा, काही दिवसात वस्तू स्वस्त होतील. महागड्या वस्तू आता खरेदी करू नका. तर या दिवाळीत खरंच मोठं गिफ्ट मिळणार आहे, कारण अनेक वस्तू स्वस्त होणार. तर यंदा वस्तू खरेदी करण्याचा प्लॅन करत आहात तर दिवाळीपर्यंत थांबा. यंदाची दिवाळी स्वस्तात साजरी करूया. जीएसटी घटल्याने वस्तू स्वस्त होणार आहे या विषयावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए KayChalalay?